नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे नारळाची बर्फी. नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. दोन आहे ना ओले नारळ घेतले, त्याचे आहे ना पाट काढून आहे ना नारळ किसून मिक्सरला बारीक करून घेतलं. एक वाटी साखर, एक दुधाची पावडरची पिशवी, बदाम आणि काजू, साजूक तूप. एक कढई ना गॅसवर ठेवून घेऊ. त्यात 2 चमचे तूप टाकू. तूप गरम झाला आता आपण आहे ना यात हे नारळाचा किस घेतलेला तो आहे ना भाजून घेऊ. नारळाचा किस आहे ना आपण आहे ना 2 मिनटं आहे ना असा भाजून घेतला. त्यात आपण घेतलेली एक वाटी साखर घालून घेऊ. त्याच्यामध्ये ना आपण अर्धी वाटी दूध घालून घेऊ. दुधामुळे आहे ना आपली साखर आहे ना अशी चांगली अशी मिक्स झाली आहे. त्यात आहे ना आपण एक मिल्क पावडरची पुडी टाकून घेऊ. आपल्याला हे ना हे चांगलं असं परतून घ्यायचं. झाकण ठेवून आहे ना आपण आहे ना मिश्रण आता हे चांगलं शिजवून घेऊ. तोपर्यंत आहे ना आपण आहे ना काजू आणि बदाम आहे ना कट करून घेऊ. बघा आपलं मिश्रण आहे ना किती छान असं मस्त शिजलं. तेवढ्या दुधामध्ये आहे ना आपल्या साखरेचा छान असा पाक होऊन आहे ना आपलं नारळ त्यामध्ये छान शिजलं. 2-3 थेंब आहे ना आपण फूड कलर टाकून घेऊ. फूड कलर आहे ना चांगला मिक्स करून घेतला. एका ताटाला आहे ना तुपाचा हात लावून घेऊ. हे तूप आहे ना आपल्याला सगळ्या ताटाला लावून घ्यायचं. आता हे आपल्याला मिश्रण आहे ना ताटामध्ये ओतून आहे ना एका ताटामध्ये मिश्रण ओतून घेऊन आहे ना आता आपल्याला आहे ना हे एकसारखं असं ताटात पसरून घ्यायचं. एका ताटात आहे ना मिश्रण असं एकसारखं थापून घेतलं. आता आहे ना आपण कट करून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे आहे ना त्याच्यावर पसरून घेऊ. हे आपल्याला आहे ना हाताने असे आहे ना थोडे थोडे प्रेस करून घ्यायचे. हे आता मिश्रण आहे ना आपण आहे ना 1 तासासाठी ना फ्रीजरमध्ये ठेवून घेऊ. बघा 1 तासानंतर आहे ना आपली बर्फी छान अशी मस्त सेट झाली. आता आपण आहे ना बर्फी ना कट करून घेऊ.
सुरीने ना आपली बर्फी छान कट होते. हे बघा, कट केल्यानंतर आपली बर्फी ना खूप छान अशी मस्त झाली, सेट पण झाली. चला आता मी ना एका बाउलमध्ये काढून घेते. किती छान आपली बर्फी तयार झाली. तुम्हाला माझ्या नारळी बर्फीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि मी बनवली तशी नारळाची बर्फी बनवून बघा.